असे एक प्रकार घडला की जे वेगवेगळ्या प्रकारची जी शंकराचार्यांची पीठं आहेत त्या पीठापैकी एका पीठाचे शंकराचार्य हे सांगलीमध्ये एका मंदिरामध्ये व्याख्यानाला आले होते. ते जाहीररित्या बोलले की चामार किती शिकला तरी तो शेवटी चामारच राहणार, असमता ही नैसर्गिकच आहे आणि निसर्गाने असमता निर्माण केला असल्यामुळे मी असमतेचा मी पुरस्कार करतो आहे. ही जी जातीयतेच्या नावानं जी काही असमता आहे ती असमता ही राहिलीच पाहिजे. देशाच्या संविधानानं कलम नंबर कलम सतरा कलमानुसार जातीयता नष्ट केली होती, असमानता नष्ट केली होती, समानतेचा उद्घोष केला होता आणि ह्या शंकराचार्याचे ही म्हण शंकराचार्याचे लोक बाकी हे असमानतेचा पुरस्कार करत होते.
DalitPanther आता औरंगाबाद आणि नागपुरात स्थापन झाली होती. म्हणजेच मुंबई, ठाणे, पुणे आणि आता मराठवाडा या पट्ट्यात DalitPanther स्थापन झाली होती. पश्चिम महाराष्ट्रात सहकार चळवळ मोठ्या प्रमाणात असल्याने तिथे दलित नाडलेला होता, पेतलेला होता. एक प्रकारे तो कणाहीन झाला होता. DalitPanther हा त्याचा पाठीचा कणा बनला.
मराठवाडा हे ह्या सगळ्या भागामध्ये मुंबई, नाशिक, पुणे या विभागात DalitPanther तर मोठ्या प्रमाणात होतीच. आता प्रश्न होता तो पश्चिम महाराष्ट्रातला, विशेषतः सांगली, सातारा, कोल्हापूर या विभागात आमचे काही आमच्या त्या प्रमाणात शाखा झाल्या नव्हत्या. त्याचं कारण असं होतं की हा जो पश्चिम महाराष्ट्राचा विभाग होता हा तो विभाग ह्या विभागामध्ये स सहकार चळवळीचं जाळं पसरलेलं होतं आणि ह्या सहकार चळवळीतल्यामुळे इथले जे लोकं होते, इथले जे मुख्य लोक होते, या सहकाराच्यामुळे एक प्रकारचे माजलेले होते आणि ह्या माजलेल्या लोकांकडे काम करणारी जी मंड दलित मंडळी होती ती ती कणाहीन अशी झालेली होती. त्यामुळं तिथं चळवळ उभी राहत नव्हती. तेवढ्यातच आम्हाला आम्हाला माधवराव बागल जे एकेकाळी तिथल्या एका संस्थांचे मुख्यमंत्री होते, त्यांच्याशी त्यांचा जी माझा आमचा पत्रव्यवहार झाला, त्यांनी आम्हाला तिथं बोलवलं. आम्ही पहिला प्रथम कोल्हापुरात गेलो. कोल्हापुरात गेल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांचे जे दुसरे सहकारी होते, जे ब सहकारी होते लोहिया नावाचे उद्योगपती होते, त्यांच्याशीही भेट घालून दिली आणि कोल्हापुरात आमचं हळूहळू मग आमचं आमच्या स्थाप दलित पंथाची स्थापना झाली. त्यासाठी आमच्या जाहीर सभा ह्या देखील शाहू चौकामध्ये मोठमोठ्या सभा लागला. त्यावेळेला आमचा तिथला जे शाखाप्रमुख होता तो बी आर का आर बी कांबळे हे आमचे शाखा आमचे मुख्य होते, जे आज ज्यांचे ना आज गायक म्हणून जे कोसंबी ब्रदर्स लोकांसमोर आले आहेत, त्यांचे ते त्यांचे ते वडील होते. तिथं मोठ्या प्रमाणात कोल्हापूरमध्ये जी कोल्हापूर खरे तर ही त्या काळात शाहू छत्रपती महाराजांच्या कर्तृत्वामुळे पुरोगामी विचाराची झाली होती, ती मधल्या काळात या सहकारामुळे ती न थोडीशी गप्प होती. त्या कोल्हापुरात आता दलित पॅन्थरचा आवाज घुमवू लागला.
तंबाखूच्या बाजारपेठेतील मोठे नाव म्हणजे धारिया शेट आणि त्यांच्यामुळेच शाहू चौकात दलित पॅन्थरच्या सभा होत होत्या. या सभांचा परिणाम म्हणजे Nippani येथे दलित पॅन्थरची शाखा स्थापन झाली. या दलित पॅन्थरच्या छावणीमुळे Nippani शेजारील प्रदेशात म्हणजे सीमा भागातही दलित पॅन्थरच्या छावण्या स्थापित झाल्या. त्यावेळी या परिसरात यार बंडल DalitPanther अशी घोषणा दुमदुमू लागली.
कोल्हापूरचा आणखी एक असा फायदा झाला की कोल्हापूरच्या परिसरामध्ये त्या त्या जवळपास Nippani नावाचं एक गाव आहे. या Nippani मध्ये मोहन धारिया यांचे मोठे बंधू, मोहन धारिया जे पुढे तरुण तुर्क म्हणून प्रसिद्ध झाले, यांचे मोठे बंधू हे धारिया शेठ म्हणून प्रसिद्ध होते. ते तंबाखूचे व्यापारी होते. ह्या तंबाखूचे व्यापारी असलेल्या धारिया शेठनी आम्हाला केवळ माधवराव बार माधवराव बागलांच्या सांगण्यानुसार त्यांनी आम्हाला Nippani मध्ये बोलवले. Nippani मध्ये आम्ही दलित पॅन्थरचे सगळे प्रमुख लोक त्या ठिकाणी गेलो. त्यांनी आम्हाला सगळ्या प्रकारचं सहकार्य केलं आणि मग त्यांच्या आशीर्वादामुळे किंवा त्यांनी आम्हाला ते आम्हाला सहकार्य करतायत हे म्हटल्यावर ते त्या परिसरातले म्हणजे सीमा प्रदेशातले, मग तो बेळगाव असेल, कारवार असेल, धारवाड असेल, ह्या सगळीकडचे लोक आमच्याबरोबर आम आमच्याबरोबर यायला लागले. दलित पॅन्थरची स्थापना झाली. त्या काळात एकच त्या काळात घोषणा दुमदुमत होती ती म्हणजे यार बंटर DalitPanther. हे यार बंटर DalitPanther म्हणजे चला आता सगळ्यांनी मिळून दलित पॅन्थरमध्ये सामील होऊया. आणि अशा प्रकारे तो आम्ही महाराष्ट्राची सीमा पार केली होती.
त्याच सुमारास जगन्नाथपुरीचे शंकराचार्य श्री निरंजन तीर्थ यांनी जातीय वक्तव्य केली. दलित पॅन्थरच्या तरुणांनी या विधानांचा तीव्र विरोध करत कोल्हापुरात त्यांच्या मिरवणुकीत चपलांची पूजा केली. तसेच सांगलीत काळे झेंडे दाखवत शंकराचार्य चले जावच्या घोषणा दिल्या.
कोल्हापुरात कोल्हापुरात आता आमची संघटना स्थापन झाली होती. आता प्रश्न होता तो सांगली सातारा या विभागामध्ये. त्याच काळामध्ये असे एक प्रकार घडला की जे वेगवेगळ्या प्रकारची जी शंकराचार्यांची पीठं आहेत त्या पीठापैकी एका पीठाचे शंकराचार्य हे सांगलीमध्ये एका मंदिरामध्ये व्याख्यानाला आले होते. त्यांनी त्या व्याख्यानात त्यांनी असमतेचा असा पु पुरस्कार केला. ते जाहीररित्या बोलले की चामार किती शिकला तरी तो शेवटी चामारच राहणार वगैरे वगैरे. आणि त्यांनी आपल्या पुस्तकात त्यांनी असं सांगितलं की असमता ही नैसर्गिकच आहे आणि निसर्गानेच असमता निर्माण केला असल्यामुळे मी असमतेचा मी पुरस्कार करतो आहे. ही जी जातीयतेच्या नावानं जी काही असमता आहे ती असमता ही राहिलीच पाहिजे, म्हणजे जातीयता ही राहिली पाहिजे. जातीयतेमध्ये जी असमता आहे ती असमता आहे. म्हणजे देशातल्या भा देशाच्या संविधानानं कलम नंबर कलम सतराव्या कलमानुसार जातीयता नष्ट केली होती, असमानता नष्ट केली होती, समानतेचा उद्घोष केला होता. आणि ह्या शंकराचार्याचे ही म्हण शंकराचार्याचे लोक बाकी हे असमानतेचा पुरस्कार करत होते. याच्याविरुद्ध तिथल्या तरुणांनी आवाज उठवायला केल सुरुवात केली आणि मग त्यांच्याविरुद्ध एक मोठा मोर्चासुद्धा काढण्यात आला आणि मग सांगली दणाणू लागलं. सांगलीमध्ये DalitPanther नावाची संघटना पुन्हा स्थापन झाली. या दलित पॅन्थरला सांगलीचं स्थानिक नेतृत्वसुद्धा पुढं आलं. नंदू बनसोडे हे त्यापैकी एक नाव होतं आणि नंतरच्या काळात ते नावारूपाला आलेले प्राध्यापक अरुण कांबळे हे सुद्धा या इथूनच नंतर त्या शंकराचार्याच्या प्रकरणानंतर नावारूपास आले.
सांगलीतील वातावरण शंकराचार्यांच्या वक्तव्याने तापलेले असताना सहकार क्षेत्रातील जातीयतेची साताऱ्यातही झळ बसत होती. सांगलीतील तरुणांनी मग साताऱ्यातही पॅन्थरची शाखा सुरू केली.
म्हणजे आता आम्ही कोल्हापूर, सांगली हे पादाक्रांत केलं होतं. प्रश्न होता तो अजूनही साताराचा. हा जो सातारा जो भाग होता ह्या साताऱ्याला मोठ्या प्रमाणात शंकरराव बळवंतराव चव्हाण यांचं एक प्रकारचं अधिराज्य होतं आणि त्यांच्या तिकडं जाणं आम्हाला त्या ठिकाणी संस्था स्थापन करणं आवश्यक होतं. आणि आम्ही मग त्यासाठी वेगळ्या प्रकारचे प्रयत्न केले आणि हळूहळू सांगलीच्याच लोकांनी, म्हणजे सांगली हा क खरं तर साताराचाच भाग होता त्यावेळेला, आणि मग सांगलीचे कार्यकर्ते साताऱ्यामध्ये जाऊन त्यांनी तिथं वेगळ्या प्रकारचं जे सहकार चळवळीमध्ये काम करणारे लोकं होते त्यांच्या मदतीनं मग साताऱ्यामध्ये आमची शाखा स्थापन केली. आता आम्ही महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे त्या दुसऱ्या राज्यामध्ये गेलो होतो. नागपूरचंही तसंच झालं. नागपूरला आम्ही काम क करत असल्यामुळे ज्या नागपूरच्या लोकांनी नागपूरच्या जवळ असलेल्या मध्य प्रांतामध्ये ते त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि मध्य प्रांतातसुद्धा नागपूरचीच मंडळी पहिल्याप्रथम गेली. त्यांनी मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशामध्ये दलित पॅन्थरची स्थापना केली. आता आमच्याकडे दोन, आता महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक आणि मध्य प्रदेश ही दोन राज्य आता आमच्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये सामील झाली होती. DalitPanther महाराष्ट्राच्या बाहेर आता पोचली होती.
पॅन्थरमय तरुण आता थांबायला तयार नव्हता. आता हे लोण भारतभर पसरू लागले. त्याला आता राज्याची, भाषेची सीमा अडकवू शकत नव्हती. पॅन्थरच्या पाच पांडवांना या वादळाची कल्पना नव्हती. रस्त्यावर चालता चालता स्थापन झालेली एक छोटी कल्पना एवढं मोठं विशाल रूप घेईल याची कल्पनाच करता येऊ शकत नव्हती. आता या पांडवांपैकी कोणा एकाला केवळ त्याच ठिकाणी जावे लागे जिथे खूपच आग्रह केला जाई, अन्यथा जो तो स्वतःला पॅन्थर बोलत होता आणि छावणी स्थापन करू लागला होता.
DalitPanther आता महाराष्ट्राच्या बाहेर दोन राज्यामध्ये इस्टॅब्लिश झाली होती. आता संपूर्ण भारतामध्ये ती इस्टॅब्लिश करायची असेल तर त्यासाठी जिकडे तिकडे जाणं आम्हालाही शक्य नव्हतं. जो तो उठायचा तो DalitPanther स्थापना करता आणि दलित पॅन्थरचा संस्थापक हे सगळे झाले. आता दलित पॅन्थरच्यासाठी आम्हाला प्रत्येक ठिकाणी जावंच लागत होतं अशातला भाग नाही. या जी नवीन नवीन जी राज्य येत होती ती नवीन नवीन राज्य आपल्या सीमा गाठत सीमांचं उल्लंघन करत होते आणि त्यांच्या बा बाजूचं जे राज्य आहे ह्या राज्यामध्ये DalitPanther घेऊन जात होते. उदाहरणार्थ कर्नाटकमध्ये DalitPanther आधी आता सुरुवातीला ही सीमेलगत होती, ती संपूर्ण कर्ना कर्नाटकामध्ये घुसली. त्यानंतर कर्नाटकातल्या लोकांच्या मदतीनं आम्हाला आम्ही त्या काळातल्या मद्रास राज्यामध्ये त्या लोकांनी अमावलेलं. मद्रासमध्ये आम्हाला जो जाणं आवश्यकच होतं, कारण त्याला तिथं तिथं जी भाषा चालत होती ती भाषा फक्त इंग्लिश चालत होती, हिंदी चालत नव्हती. आम्हा आणि आमच्यापैकी इंग्लिश बोलणारे जे लोक होते ते कमी होते. त्यामुळे मी आणि राजा ढाले आम्ही न मद्रासला गेलो. आश्चर्य वाटतं मला की त्यावेळेला मी तिथे इंग्लिशमध्ये मी आणि मी तर जवळजवळ पाच तास इंग्लिशमध्ये बोललो. कसं बोललो मला आठवत नाही, परंतु इतकं त्या म्हटलं. आणि तिकडचे जे वक्ते होते, कारण त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एलिया पेरू पेरुमल हे त्या विभागातले असल्यामुळे अनेक खासदार त्या ठिकाणी तिथे त्या आमच्या कार्यक्रमात हजर होते आणि हे खासदार बेंबीच्या देठापासून दलितावरच्या अन्याय अत्याचाराबद्दल बोलत होते. आम्हाला तिथून फक्त अधूनमधून DalitPanther शब्द आला तेवढंच कळत होतं, बाकी तर आम्हालासुद्धा भाषा कळत नव्हती. परंतु दलित पॅन्थरची त्यावेळेला विजयकुमार नावाचे जे ग्रस्त होते, ज्यांचा रिझर्व्ह बँकेशी संबंध होता, अशी सगळी मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षित मंडळी दलित पॅन्थरच्या ह्याच्याखाली आले.
पॅन्थरचा प्रवास भारतभर होताच, पण तो दक्षिण भारतात थोडा जास्त वेगाने झाला, कारण दक्षिणेतील दलित जनता ही उत्तरेतील जनतेपेक्षा जास्त शिक्षित होती. त्यांना पॅन्थरची गरज आणि धमक दोन्ही समजत होते. जगभरचे लिखाण हे इंग्रजीमध्ये असल्याने दक्षिणेतील जनता ते इंग्रजी लिखाण वाचत होती. त्यातच दलित अत्याचाराचा एलिया पेरुमल रिपोर्टचे अध्यक्ष एलिया पेरुमल हे देखील दक्षिणेतील आणि पॅन्थरने हाच रिपोर्ट उचलून धरला होता. त्यामुळे DalitPanther आता दक्षिणेत झपाट्याने वाढू लागली.
तिथं स्थानिक नेतृत्व उभं राहायला लागलं. त्यापैकी अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणजे दलित एलुमलिया हे पुढे केंद्रामध्ये मंत्रीसुद्धा झाले. हे अशा प्रकारे खुद्द याच्यामध्ये तामिळनाडूमध्ये सुद्धा आता DalitPanther जिकडे तिकडे झाली. अगदी तामिळनाडूच्या लहान लहान खेड्यामध्ये सुद्धा आता दलित पॅन्थरची स्थापना कर जाऊ लागली आणि त्यासाठी तिथले तामिळनाडूचे जी मंडळी होती तीच मंडळी तिकडे जाऊन ते प्रचार करत होती. ता पूर्ण तामिळनाडू आता दलित पॅन्थरमय झालं होतं.
या भागात इतकंच. पुढील भागात पाहू पश्चिम महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर DalitPanther वाढत होती, पण त्याचबरोबर अन्याय अत्याचारही वाढत होते. हे अन्याय अत्याचार मनुस्मृतीनुसार चालू होते आणि ही मनुस्मृती गीतेला प्रमाण मानत होती. दलित पॅन्थरच्या स्थापनेपासून किंबहुना पाटकर कॉलेज महाविद्यालयाच्या वार्तालापात राजा ढाले यांनी गर्जना केली होती, आम्ही गीतेला प्रमाण मानत नाही, आम्ही त्याची होळी करू. आणि या गर्जनेनुसार सात मार्च एकोणीसशे त्र्याहत्तरला गीतेची होळी करण्यात आली. डॉक्टर आंबेडकर Thoughts Movement या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.